हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कालच खरं तर सगळं रक्षाबंधन झालेलं आहे आणि काल सगळंच करायचं होतं, पण जसं की लाईट गेली, मी आधीच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ नक्की पहा, खूप छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे. तर लाईट गेल्यामुळे काल काहीच करायला जमलं नाही, तर तेच आज मी करणार आहे. म्हणजे जो की गोड पदार्थ सांगितलं होतं की मी बनवणार होती, तर ते आज बनवणार आहे. आणि आता माझं जे काही दुपारचे काम आहे त्याच्यामधलं काल आम्हाला रक्षाबंधनला छान असं गिफ्टमध्ये तुळशीची रोपं मिळालेली आहे, तर ती मी तुम्हाला ती दाखवते. आणि माझ्याकडे असं पण तुळस जी आहे तर ती खराब झाली होती आणि तुळस नव्हती, तर मला तुळस अशी पण घ्यायचीच होती, तर तेवढ्यामध्ये रोपं पण मिळाली, त्यामुळे मी त्याची लागवड आज करणार आहे, तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. ही अशी 3 रोपं मिळालेली आहेत तुळशीची आणि ही आज लावून घ्यायची सगळी मस्त. तर हे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू पाहावा लागेल. हे 2 तुळस छान वाटत आहेत मस्त वेगळ्या, पण ह्या तुळशीचं काही सांगता येत नाही, पण बघूया तरी. तर लावायचं तर आहे आज आपल्याला. तर आता हीच तुळशीची रोपं मी थोड्या वेळाने लावेन नंतर. तर आता जो टाईम झाला आहे तो टियाला घेऊन येण्याचा टाईम झाला आहे, 1-1.5 वाजत आला आहे, तर तिला आणायला जायचं आहे. तिला पण आज मस्त रेडी केलं होतं, कारण त्यांच्या स्कूलमध्ये पण सेलिब्रेशन होतं. तर चला आधी तिला घेऊन येऊया, तिच्या काही गप्पा गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर करेनच की स्कूलमध्ये काय झालं, कसं केलं, ती सांगेलच सगळ्या गोष्टी. तर चला आधी तिला घेऊन येऊया आणि मग बाकीचं जे काय आहे ते पुढे पाहायला मिळेल. टिफिन नाही फिनिश केले तू का? दाखव ना राखी तुझी टीचरनी कशी बांधली. काय म्हणले टीचर? असं कर, असं असं दाखव. हां, वेट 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 वेट, असं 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 उभा इथं, असं मी फोटो काढ असं का? हां बरं, दाखव फक्त, मग फोटो नाही काढ, दाखव फक्त असं स्माईल दाखव ना अशी राखीवरची. हां, ही तर फ्लॉवर कोणी काढले?
खाली नाही म्हणले. थांब, मी दाखवते. आला असं असं, अजून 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 इथं असं.
एक मिनिट इकडून उभा. तर टियानी आणि आज मी थोडंसं वेगळा लुक केलेला आहे, मी पण थोडंसं वेगळं काहीतरी केलं. आणि हे बघा इकडे टियाचं काय सुरू आहे. आज पण लाईट गेली आहे, म्हणजे दुपारी आज तर 11-12 पासूनच लाईट गेली आणि चार्जिंग पण नाही आहे मोबाईलला, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ शूट करता आला नाही. तर मला जी तुळशीची रोपं लावायची होती तर ती रोपं लावलेली आहेत. हे जसं की म्हटलं होतं की थोडंसं ह्याचे चान्सेस कमी वाटत आहेत, पण बघूया, पण तरी लावून ठेवले. अशी 3 टोटल मी तुळशीची रोपं लावून झाली आहेत माझी.
आज मी असं थोडंसं वेगळं काहीतरी केले. मला जे की हे टियासोबत करायचं होतं, पण ॲक्च्युली तिचे केसच मोठे नाही आहेत, त्यामुळे हे मी मलाच वरती, म्हणजे माझ्याच केसांवरती प्रयोग करून बघितले. छान वाटते असं वेगळं काहीतरी. मला तरी म्हणजे खूप आवडले. एवढं चांगलं नाही दिसत आहे मला, पण ठीक आहे. तर असं छान वाटते हे पण मला. तर कसं वाटतंय तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. टिया, हे कसं दिसतंय सांग बरं. मम्मीने काय बनवून केले असं हे? नीट सांग पटकन. दीदी रोमा. तर टियानं एक व्हिडिओज बघते लहान मुलांचे, रोमा म्हणून आहे तर तिचे, तर ती पण असे छान छान पोणी घालते आणि टियाने हे हेअर बँड लावलं. नको म्हटली ती, असं काय करायचं हो ना बाळा. तर चला, आता पुढचा व्हिडिओ काय होईल नाही होईल काय माहीत नाही आहे, कारण चार्जिंग कमी आहे आणि लाईट येण्याचे चान्सेस पण कमीच आहेत. तर आजचा आमचा हा छोटासा व्हिडिओ होता. जर बघू पुढे काही जमलं तर मी ॲड करेल याच्यामध्ये. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ नाही करा.
चलो, बाय बाय.